शशिकांत शिंदे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना संबोधन करावं.
SILLOD तालुक्यातील सर्वसामान्य जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी लढणारा एक आक्रमक अशा प्रकारचा युवा कार्यकर्ता मंगेशजी साबळे यांच्या उपोषणाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या वतीने पाठिंबा देण्यासाठी मी इथे उपस्थित आहे. एका सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता मे महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये पूर झाला, पावसाचा हाहाकार आला, प्रचंड अतिवृष्टी झाली, सरकारचं दुर्लक्ष आहे, प्रशासन अजूनही पंचनामा करत आहे आणि अशा वेळेला शेतकरी धास्तावलेला आहे, घाबरलेला आहे, तो शेतकरी आत्महत्या करायला लागलेला आहे. अशा वेळेला या असलेल्या शेतकरी बळीराजासाठी ज्या SILLOD तालुक्यामध्ये प्रशासनाच्या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढणारा, समाजासाठी वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन करणारा एक युवक उभा राहतो आणि त्या युवकाचं नाव आहे mangesh sable. या मंगेश साबळेने नव्हे तर अनेक महाराष्ट्रातल्या अतिवृष्टीमध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांनी आक्रोश केला. आम्ही सुद्धा नाशिकला भव्य मोर्चा काढला. मे महिन्यापासून कधी पाऊस पडत नाही, मराठवाड्यामध्ये पाऊस तर दुष्काळामध्ये मागणी आपण करतो, परंतु यावेळेला मराठवाड्यामध्ये सुद्धा प्रचंड पाऊस पडला आणि अशा पावसाच्या वेळेला सर्व पक्ष, सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि शेतकरी का ओरडतोय की काहीतरी निर्णय घ्या, काहीतरी निर्णय घ्या. सत्तेच्या मस्तीमध्ये असलेल्या सरकारला वेळ नाही, योग्य वेळी आम्ही निर्णय जाहीर करू म्हणून सांगतायत. काल शुक्रवार ते शनिवारच्या दिवसामध्ये पाच शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. रोज शेतकरी घाबरून आत्महत्या करतोय. हे सरकार खुनी आहे. या सरकारला जनाची नाही मनाची थोडी तरी लाज आहे का? 8 दिवस झाला एक सामान्य कार्यकर्ता आंदोलनाला बसल्यानंतर लोकप्रतिनिधी तर आलेच नाही, पण प्रशासनातला एकही माणूस इथे येत नाही, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
मला कोणीतरी सांगितलं स्वामी आहे, जिल्हाधिकारी आहेत, बालाजीला गेले. अरे तुला बालाजी पावेल का? सामान्य माणसं इथं तडफडतायत, मदतीच्या आधी देवाचा धावा करतायत. या मदतीला तुम्ही लक्ष न देता, या ठिकाणी लक्ष न घालता देवदर्शन करताय. परमेश्वर हा शेतकऱ्यामध्ये आहे, परमेश्वर सामान्य जनतेमध्ये आहे आणि त्या जनतेचा आवाज जर एक कार्यकर्ता उठवतोय, 8 दिवस झाल्यानंतर त्यांच्याकडे साधी विचारपूस करायला एक प्रशासनाचा एक पोलीस नाही, तहसीलदार नाही, प्रांत नाही, जिल्हाधिकारी नाही. जिल्हाधिकारी हा इथला मुख्यमंत्री असतो. कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस जबाबदारांची असते. या आमच्या असलेल्या मंगेश साबळेला प्रशासनाचा एकही माणूस उपस्थित राहत नसेल तर जराशी लाज वाटली पाहिजे. कदाचित त्यांना वाटत असेल सरकारच्या विरोधामध्ये काम करणारा एखादा गेला तरी त्याचं चालेल, परंतु मी मंगेश साबळेंना सांगेन, या महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने असा लढणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे. तुम्ही अनेक आंदोलनं केलेली आहेत, तुमचा जीव हा फार महत्वाचा आहे. आणि ज्यांनी आपल्या वडिलांसाठी 25 टाक्याचं ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा दानाची वृत्ती ठेवली, त्याच्या तब्येतीकडे बघण्याच्या बाबतीमध्ये जरा सुद्धा यांना बसत नाही. मी जनतेला विनंती करणार आहे, ती लढाई एकट्या मंगेश साबळेची नाही हो, ती लढाई एकट्या शेतकऱ्यांची नाही आहे. सरकार मस्तीत मध्ये आहे. तेवढ्या योग्य वेळी आम्ही दिवाळीला अशा प्रकारची मदत जाहीर करू. दिवाळी येईपर्यंत किती लोक जातील याचा परिणाम त्यांना माहिती आहे. आपण का सहन करतोय मला कळत नाही. त्यांना निवडणुका कशा जिंकायचा याचं समीकरण माहीत असल्यामुळे गरिबांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. म्हणजे ज्यावेळेला गरीब आणि शेतकरी क्रांती करेल ना, त्या सरकारच्या खुर्च्या उलटी करण्याची ताकद सुद्धा तुमच्या ताकदीमध्ये आहे. मगाशी रोहितजी म्हणाले ती वस्तुस्थिती आहे. समाजामध्ये वाद घालतायत, भांडणं लावतायत आणि सत्तेच्या खुर्चीवर बसतायत. इथले आमदार खासदार कोणी आले नाहीत. म्हणजे ही तुम्हाला आम्ही विनंती करणार आहे. आताची सुरुवात आहे.
आज आम्ही भोकरदनला सुद्धा मोर्चा काढलेला आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आता शेतकरी उठाव केला पाहिजे. पंजाबला मदत जाहीर होते, कर्नाटकला जाहीर होते, महाराष्ट्र सरकार अजून पंचनामा करतोय. आता यांचे पंचनामा करण्याची वेळ आलेली आहे. आम्ही तुम्हाला हृदयापासून विनंती करतो, अरे लढला ना 8 दिवस, 8 दिवस हा माणूस सामान्य शेतकऱ्यासाठी लढलेला आहे. त्यामुळे आमची विनंतीचा मान ठेवा आणि महाराष्ट्रामधले सगळे आपण एकत्र येऊया आणि हे तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आमच्या सर्वांचे आहेत. आम्ही तुम्हाला विनंती करतो, शेवटी निर्णय तुम्ही घ्यायचा आहे. आणि लोकांना मी सांगेन की आज सरकारच्या वतीने कोणी येत नसेल, 8वा दिवस म्हणजे सोपा नाही, त्याला आंदोलन करण्याची धमक लागते. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करेन, एक शिष्टमंडळ या ठिकाणच्या असलेल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन द्या, काय तुम्ही निर्णय घेणार त्याचा जाब विचारा. आणि जाब विचारत असताना त्यांना सांगा की आमच्या माणसाचं कमी जास्त झालं तर या सरकारवर खुनाचा आरोप करण्याच्या बाबतीमधली भूमिका आम्हाला राज्यामधून आम्हाला सर्वांना घ्यावं लागेल. म्हणून तुम्हाला आम्ही हृदयापासून विनंती करतो, ते निष्ठुर सरकार आहे, अजिबात या सरकारला कुठल्या प्रकारची दयामाया नाही. हात जोडून विनंती करतो, तुमच्या लढ्यामध्ये आम्ही खांद्याला खांदा लावून उभा आहे. आज तुम्ही उपोषणाची निर्णय घ्यावा, जनतेसाठी घ्यावा. आणि आज आमची विनंती आहे, तुम्ही सोडा आणि आज सोडा, आजचा सोडा. आणि तुम्ही उपोषण सोडून तुमच्या बरोबर आम्ही, मी आहे आणि रोहित पवार असे आमच्या पक्षाचे नव्हे तर वेगवेगळ्या प्रकारच्या पक्षाच्या संघटनेचे नेते सुद्धा आता फक्त सिल्लोड नव्हे तर महाराष्ट्र बंद करण्याची ताकद आपण करायची, अशा प्रकारची भूमिका घेऊ. तुम्हाला बरोबर घेऊन आम्ही आंदोलन करू. पवार साहेबांनी सांगितले 12 तारखेपर्यंत वाट बघू. 12 तारीख झाली नाही झालं तर 13ला महाराष्ट्राचा चक्का जाम करण्याचा शेतकऱ्यांची ताकद काय हे मंगेशजी तुमच्या बरोबर दाखवण्याचा प्रयत्न करू, तुम्हाला बरोबर घेऊन आंदोलन करू. आता हे आंदोलन मंगेश साबळेचं सिल्लोड पुरतं मर्यादित न राहता हे आंदोलन महाराष्ट्रामध्ये पेटवण्याची तयारी आपण सर्वांनी ठेवावी, एवढीच विनंती.